नमस्कार, Education & News या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व खूप खूप आनंदाची अशी बातमी आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या da मध्ये आता भरपूर अशी वाढ करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमी काय आहे. भारत सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारने महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. थकबाकीचे तीन हप्ते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे केंद्र सरकारने अठरा महिन्यांच्या प्रलंबित महागाई भत्त्याची रक्कम तीन हप्त्यांमध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. विशेष म्हणजे उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना या निर्णयामुळे दोन लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळू शकणार आहे. राज्यनिहाय परिस्थिती. महागाई भत्त्याच्या संदर्भात प्रत्येक राज्याची स्थिती वेगळी आहे. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेश राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात बेचाळीस टक्क्यांनी वाढ केली आहे, तर छत्तीसगड राज्याने अडतीस टक्क्यांची वाढ जाहीर केली आहे. प्रत्येक राज्य आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आणि कर्मचाऱ्यांच्या गरजांचा विचार करून महागाई भत्त्याचे दर ठरवते. क्रयशक्तीत वाढ. वाढीव महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत लक्षणीय वाढ होणार आहे. यामुळे त्यांना दैनंदिन गरजा अधिक चांगल्या प्रकारे भागवता येतील. याशिवाय महागाईच्या वाढत्या दरामुळे होणारा आर्थिक ताण देखील कमी करण्यास मदत होईल. जीवनमान सुधारणा. वाढीव महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन वाढणार असून त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. यामुळे त्यांना चांगले आरोग्य, शिक्षण आणि इतर मूलभूत सुविधांवर अधिक खर्च करता येईल. अतिरिक्त महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांना बचत करण्याची संधी मिळेल. यामुळे त्यांची दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता वाढेल आणि भविष्यातील गरजांसाठी नियोजन देखील करणे सोपे होईल. सामाजिक आर्थिक प्रभाव. महागाई भत्त्यातील वाढीचा प्रभाव केवळ वैयक्तिक पातळीवरच नव्हे, तर सामाजिक तसेच आर्थिक पातळीवरही दिसून येईल. बाजारपेठेवर सकारात्मक प्रभाव. वाढीव वेतनामुळे कर्मचाऱ्यांची खर्च करण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे बाजारपेठेत मागणी वाढेल. यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आर्थिक स्थैर्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबाच्या शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि इतर गरजा अधिक चांगल्या प्रकारे भागवता येतील. सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तथापि महागाई भत्त्याच्या दरात नियमित समायोजन करणे आवश्यक आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करता येईल. महागाई भत्त्यातील ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा आहे. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि जीवनमान उंचावेल. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. तथापि भविष्यात महागाईच्या दरात होणाऱ्या बदलांनुसार महागाई भत्त्यात नियमित समायोजन करणे आवश्यक राहील, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकून राहील.
सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे त्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल आणि त्यांचे जीवनमान देखील सुधारेल. शिवाय या निर्णयामुळे सरकारी क्षेत्रातील कामकाजाची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.